की एका लिखाणाच्या कुबेराचा एका राजकारणातील कुबेरांच्या हस्ते आज हा ठिकाणी सन्मान होतो आहे. आणि हा योग बीड जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं संतोषजी वसंतजी यांनी घडवून आणला. अनेक मान्यवरांची भाषणं अगोदर झालेली आहेत. मी बीड जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक कुबेर साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की अनेक वर्षाच्या लेखणीतून आज कुबेर साहेबांच्या नावाने एक विचार राज्यातील आणि देशातील पत्रकारितेच्या समोर उभा राहिलेला आहे. अतिशय निर्भीडपणे लिखाण करणं तसं आजच्या परिस्थितीमध्ये फार जोखमीचं काम झालेलं आहे. तरीसुद्धा कुबेर साहेब निर्भीडपणे अगदी नोटबंदीपासून अनेक विषयावरती लिहितात. आमच्यासारख्या विरोधी पक्षात काम करणाऱ्या अनेक तरुण कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थानं ती प्रेरणा आहे. म्हणून मी कुबेर साहेबांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन पुन्हा एकदा करतो.